तक्षशीला शाळेचा संविधान बचाव म्हणून जनजागृती, शैक्षणिक धोरणातून देशाचे प्रतिनिधित्व निर्माण होत असते, नरवाडे सर. संविधान म्हणजे प्रत्येक देशाचा राज्यकारभार चालवण्याचा आत्माच आहे. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा सुद्धा भारताचा संविधान दिन असल्यामुळे सर्वत्र संविधान दिन मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने उल्हासनगर चार सुभाष टेकडी येथील तक्षशिला शाळेचा संविधान बचाव म्हणून विद्यार्थ्यांकडून भव्य अशी रॅली काढून जनजागृती करण्यात आली. दरम्यान आजचे मुलं उद्याचे भविष्य आहेत, त्यामुळे शैक्षणिक धोरणातून देशाचे प्रतिनिधित्व निर्माण होऊ शकते असे मत देवीदास नरवाडे सर यांनी प्रमुख मार्गदर्शन करताना व्यक्त केले. तर संविधान हा देशाचा प्राण आहे आणि त्याचे संरक्षण करणे सर्वांची जबाबदारी आहे असे म्हणत मुख्याध्यापिका विद्या भारसाखळे यांनी अध्यक्ष भाषणात स्पष्ट केले. यावेळी पर्यवेक्षिका माधुरी जाधव सह आरती मॅडम, वंदना मॅडम, अहिरे मॅडम तसेच खाडे सर, परते सर, महेश सर, थोरात सर आदी शिक्षक मंडळींनी संविधान दिनाच्या निमित्त आपले विचार शाळकरी विद्यार्थ्यांसमोर मांडले. व्हिडिओ जर्नालिस्ट सुरेश जगताप सह अरुण ठोंबरे, Shree Samrajya News, Ulhasnagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.